जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भानं पत्रकार परिषदेसाठी आमदार सुहास बाबर साहेब, तानाजीराव पाटील, आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष अनिल शेठ, श्रीरंग अण्णा, राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यावेळेस आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताकदीनं लढवणार आहोत. चांगल्या पद्धतीनं ह्या तालुक्यामध्ये आमदारांनी काम केलेलं आहे आणि त्याला साथ द्यायचं काम आम्ही त्यांच्याबरोबर करू आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही हे इलेक्शन 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती शासनाच्या नियमाप्रमाणे आरक्षण पडलं जरी असलं तरी ओपन ठिकाणीसुद्धा आम्ही NTच्या OBCच्या जागा दिलेल्या आहेत. म्हणजे आम्ही कोणावरती अन्याय असा केला आहे असं नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनता मतदार आमच्या बरोबर, आमच्या विचाराबरोबर येतील, एवढंच ह्या निमित्तानं मी सांगेन.
मी बोलू काय? मी पत्रकार परिषदेनिमित्त तुमच्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे नेते, या विभागाचे माजी आमदार आदरणीय अण्णा, आमचे सहकारी मित्र आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील साहेब, राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे सहकारी मित्र अनिल शेठ, आदरणीय पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, आदरणीय विनायक शेठ मासाळ, आदरणीय व्यासपीठावरील सगळी मंडळी, मी आणि अण्णा काही दिवसापूर्वी आम्ही सर्वांची एकत्रितपणे बैठक झाली होती आणि चांगला प्रस्ताव एकमेकास देऊन निश्चितपणे ह्या आटपाडी तालुक्यातल्या आठी जिल्हा परिषद आणि आठी पंचायत समिती आणि 4 जिल्हा परिषद एकत्रितपणे आपण सर्वांनी लढूया आणि एक चांगल्या विचाराची मोठ ह्या तालुक्यामध्ये बांधणं आवश्यक आहे आणि एकत्रितपणे काम केल्यानंतर निश्चितपणे हा तालुका एका विकासाच्या वेगळ्या उंचीवरती आपण नेण्यामध्ये यश येईल. आणि सगळे प्रस्ताव आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना जे मान्य झालं, आम्ही एकत्र येऊन आणि आमच्या दोन्ही पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आमच्या दोन्ही पक्षाच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही हा एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आहे. या युतीसाठी माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या सगळ्यांची संमती घेऊन एकत्रितपणे आम्ही ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढतोय. आणि निश्चितपणे एक विश्वास आहे की या तालुक्यातली सगळी जनता, सगळे मतदार यावेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीतल्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करतील आणि एक चांगली संधी या निमित्तानं ह्या तालुक्यामध्ये काम करण्याची आम्हाला सर्वांना एकत्रितपणे मिळेल. तुमचे काय आता प्रश्न असतील तर तुम्ही विचारा आम्हाला.
काही ठिकाणी ज्या ओबीसीसाठी जागा सुटल्या त्यामधून कुणबी ओबीसीचे काही उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. हा मग मूळ ओबीसी वरती हा अन्याय आहे.
नाही, असं अजिबात नाही आहे. आम्ही मुळात त्या पद्धतीनं जातीचा विचार न करता निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे असं जर एका ठिकाणी झालं असेल की ओबीसी ठिकाणी कुणबी आला असेल, तर 6 ठिकाणी असं झालं की ओपनच्या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेट आपल्याला लढतोय. मग अगदी करगणी जिल्हा परिषद गटामध्ये ओपन असताना सुद्धा आपण तिथं ओबीसी कॅन्डिडेट होय. जवळपास 5 पंचायत समितीला ओपनच्या ठिकाणी आपण ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय. हे 2 जिल्हा परिषदला आपण ओपनच्या ठिकाणी ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय.
दोन जिल्हा परिषदला.
म्हणजे जिथं क्रायटेरिया एकच आहे की निवडून येण्याची क्षमता त्या जिल्हा परिषद गटामध्ये संबंधित कॅन्डिडेट निवडून येण्याची क्षमता, त्याचा संपर्क, हे सगळं विचार गृहीत धरून तो कुणबी आहे का ओबीसी आहे हे न एकदा विजयी होण्यासाठी जी आवश्यक अर्हता आहे ती पूर्ण करणाऱ्या सगळ्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे अन्याय केला असं काही अजिबात भूमिका कोणाचीच नाही. कसं आहे, पंचायत समितीला या म्हणजे आम्ही आता हर्षवर्धन सभापती असताना म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात कमी वयाचे सभापती तुम्ही त्यावेळेला त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला होता. मी खानापूर पंचायत समितीमध्ये 5 वर्ष काम केले, परत जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना 5 वर्ष काम केले. आम्ही पंचायत